शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवाचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 9 एप्रिल, गुढीपाडवा, वार मंगळवार, दुपारच्या क्षणाच्या या बातमीमधून आपण खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वच बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय मार्केट मिळाले, काय बाजारभाव मिळाला, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नाशिक येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. दररोजचे दैनंदिन बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल आणि या व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या, कमेंटही करा तुमचा कांदा बाजारभाव तुमच्याकडे काय चालू आहे. बातमी बघूया एकदा नाशिकची. शेतकरी संघटनाच सुरू करणार कांद्याचे लिलाव. होय शेतकरी मित्रांनो, ताजी बातमी आहे आजची. शेतकरी मित्रांनो, नाशिक हमाली तोलाईचा प्रश्नामुळे बाजार समितीमध्ये लिलाव बंद आहे. त्यामुळे कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. त्यामुळे सोमवारी दिनांक 8 जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकरी प्रतिनिधी, व्यापारी आणि हमाल मापारी यांच्या बैठकीत जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आहे त्या परिस्थितीत लिलाव सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहे. त्यावर बाजार समित्या आणि व्यापाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद न दिल्यास शेतकरी संघटनाच कांदा विक्रीसाठी बाजारात उतरणार आहे. त्यासाठी बुधवारपासून शेतकऱ्यांना कांदा विक्रीसाठी बाजारात आणण्याचे आवाहन त्या ठिकाणी करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर 8 दिवसापासून बाजार समित्यामध्ये लिलाव बंद आहे. लासलगावसह महत्त्वाच्या बाजार समित्या बंद असल्याने कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. अशातच बागलाण तालुका शेतकरी संघटनेने पुढाकार घेतला आहे. बागलाण तालुका शेतकरी संघटना बुधवारपासून कांदा विक्री केंद्र सुरू करणार असून व्यापाऱ्यांनी कांदा खरेदीसाठी उपस्थित राहावे, तसेच सर्व शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणावा, असे आवाहन शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, भारत दिगोळे यांनी केले आहे. मात्र ही खरेदी कोण करणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. वळूया आजच्या ताज्या कांद्याच्या मार्केटकडे. आज मित्रांनो, कोल्हापूर येथे 4603 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1700 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा भाव गेला. राहता या ठिकाणी आज 2086 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळाला. त्यानंतर नागपूर येथे लाल कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे. लोकल कांदा 11,750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. लोकल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत या ठिकाणी दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी. लोकल कांदा 273 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत या ठिकाणी कांद्याला भाव मिळाला. नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा 1640 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. उन्हाळी कांदा 10,400 क्विंटल आवक होऊन 1512 जास्तीत जास्त दर गेला. नक्की लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.